अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दुर्गा दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, हल्ली जगात इतकी आपलं जगणं धकाधकीचं किंवा आपल्या आयुष्यामध्ये खूप टेन्शन किंवा डिप्रेशन ज्या काय गोष्टी आहेत त्या वाढलेल्या आहेत. कारण आपल्या ह्या आत्ताच्या काळामध्ये जे आपलं आयुष्य आहे ते खूप धकाधकीचं आहे. म्हणजे मुलांचं शिक्षण, पतीचा व्यवसाय, तुमची नोकरी, घरामधले सासू सासरे, आई वडील, मुलं ह्यांच्या सगळ्यामुळं आपण प्रत्येकजण, प्रत्येक व्यक्ती ह्या जगामध्ये डिप्रेशनमध्ये. तर आपल्या आयुष्यातली मानसिक शांती बिघडली असेल, नैराश्य, उदासीनता असेल, मानसिक आजार असेल, चिंता वाढली असेल, असुरक्षितता वाटत असेल, त्यासाठी अतिशय महत्त्वाचा असं एक मी स्तोत्र सांगणार आहे. हे स्तोत्र तुम्ही आता नवरात्रीपासून सुरू केलं तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. ललित सहस्त्रनामचा उपाय आहे. जेवढं तुम्ही उपाय कराल तेवढं तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आता बघा, यासाठी अतिशय महत्त्वाचा असा उपाय म्हणजे नवरात्रीत सुरू करणारा हा उपाय ललिता स्तोत्रनाम, महिषासुरमर्दिनी स्तोत्र. हे दोन जर तुम्ही दररोज वाचला तर तुमच्या आयुष्यातले दुःख, म्हणजे तुम्हाला दुःख कुठलं असेल, चिंता असेल, मग ती चिंता कुठली, मुलांच्या शिक्षणाची, तुमच्या नोकरीची असेल, पगारवाढीची असेल, घरातल्या आर्थिक अडचणीची असेल किंवा मुलांच्या लग्नाची असेल, पतीची असेल, पतीच्या व्यवसायाची, कुठली नाही कुठली चिंता तुमच्यामध्ये मनामध्ये असेल, उदासीनता असेल, भय असेल, मानसिक टेन्शन असेल, हे सगळं विश ललिता स्तोत्रनाम आणि महिषासुरमर्दिनी स्तोत्रानं दूर होणार आहे. आता ललिता स्तोत्रनाम अतिशय महत्त्वाचं स्तोत्र आहे. जसं विष्णू सहस्रनाम आहे तसं ललिता त्रिपुरा सुंदरी देवीचं हे रूप हे नवरात्रात ललिता पंचमीला असतं. आता ललिता पंचमी जी आहे त्या ललिता पंचमी म्हणजे त्रिपुरा सुंदरी देवीची नावं. त्रिपुरा सुंदरी देवीची रूपं जी आहेत ती बघा, त्रिप त्रिपुरा सुंदरी देवी हिची रूपं जी आहेत ती रूपं ललिता स्तोत्र नामामध्ये दिलेली आहेत. आता ही ललिता स्तोत्र नाम वाचल्यामुळं काय होईल, प्रत्येक नाव त्या त्रिपुरा सुंदरीचं घेतलं जाईल आणि त्याची पूजा केली जाईल आणि ही हजार नावं आपल्या तोंडातून उच्चारले जातील आणि यातून फक्त नावच नाही तर स्तोत्र स्तुती केली जाईल. म्हणजे आपण बघा काय असतं, त्रिपुरा सुंदरी देवीची जी स्तोत्र आहेत, जी नावं आहेत, हजार नावं, ती ललिता स्तोत्र सहस्त्रनामामध्ये दिली आहेत. आता स्तोत्र म्हणजे काय, स्तुती. तर आपण ही स्तोत्राची देवीच्या नावाची स्तुती करणार आहे आणि जेवढी तुम्ही देवीच्या नावाची स्तुती कराल तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळेल. आता स्तुती करत करत ही नावं आपण घेतो आणि त्यामुळे आपले त्यामुळे त्यातले गुण आपल्यात उतरतात, आपल्या मनामध्ये आपल्या शरीरामध्ये त्यातले गुण उतरतात आणि आपल्यातली भीती, भय, दुःख, संकट, चिंता हे सगळं दूर होत असतं. त्यानंतर बघा, ललिता स्तोत्रातील शब्द जेव्हा आपण उच्चारतो तेव्हा त्याची शक्ती आपल्या शरीरात मनात येते. आता हे ललिता स्तोत्र सहस्त्रनाम आहे किंवा <clears throat> त्यानंतर बघा महिषासुरमर्दिनी स्तोत्र आहे, हे संस्कृतमध्ये. हे वाचणं आपल्याला खूप अवघड होतं, आपल्याला उच्चारता येत नाही. त्यावेळेला काय करायचं, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण यूट्यूबला लावायचं आणि एक महिनाभर कंटिन्यू ऐकायला सुरू करायचं. ते यूट्यूबला लावत असताना त्या स्क्रीनवरती ते शब्द येत असतात, ते उच्चार म्हणत म्हणत तुम्ही ते ऐकायचं. त्यामुळे तुम्हाला ललिता सहस्त्रनाम आणि महिषासुरमर्दिनी स्तोत्र पाठ होईल. आता हे पाठ झाल्यानंतर तुम्ही कंटिन्यू जर ते वाचायला सुरू केला तर तुम्हाला ते शंभर टक्के येईल. आणि हे करत असताना तुम्ही देवीला प्रार्थना करायची, संकल्प करायचा, काय करायचा, हे देवी तू जगातली करता करविती देवी आहेस आणि सगळं तू करवून घेणारी देवी आहेस आणि माझ्याकडून हे महिषासुरमर्दिनी स्तोत्र किंवा ललिता प ललिता सहस्त्रनाम हे तू म्हणून घे, माझ्याकडून हे म्हणून घेण्याची तुला मी विनंती करते, असं म्हणायचं. नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता बघा, ज्याची बघा आपल्या प्रत्येक आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्याला आपले आई वडील महत्त्वाचे आहेत, कारण आई वडील म्हणजे आपला आयुष्यातले महत्त्वाचा घटक आहे. आई वडील जसे आपले तसेच आपले कुलदैवत कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाचे आई वडील. तर ह्यांचं तुम्ही वर्षातून एकदा का होईना दर्शन घेऊन त्यांचा मानमान मानपान केलाच पाहिजे. आता दररोज तुम्ही कुलदैवत आणि कुलदेवीचं स्तोत्र म्हणायचं. आता तुमचं कुलदैवत कोणतं आहे, खंडोबा असेल तर ओम जगन्नाथे त्रिपुरारी सॉरी ओम मल्हारीम जगन्नाथम त्रिपुरारी, सॉरी हां मला थोडंसं जमलिंग झालं. कुलदेवीचा असेल, तुळजाभवानी असेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाईचे, महालक्ष्मीचा असेल तर महालक्ष्मी. कुलदेवी माहीत नाही त्यांनी ओम श्री कुलदेवताय नमः म्हणा. महालक्ष्मीचा असेल तर महालक्ष्मीचा म्हणा, खंडोबाचा असेल तर खंडोबाचा म्हणा, कारण खंडोबाचा मंत्र आपण म्हणू शकतो. ओम मल्हारीम जगन्नाथम त्रिपुरारी जगद्गुरु मणिविघ्न माळसा कांतम वंदेहम कुलदेवतम हा मंत्र म्हणू शकतो.
महालक्ष्मीचा असेल ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात म्हणा किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणा. हे तुम्ही दररोज म्हणायचं. कारण पहिला तुम्ही आई वडिलांना मान द्यायचा, म्हणजे कुलदैवत कुलदेवीला, तुमच्या घरातील आई वडिलांना नमस्कार करायचा. ह्यामुळं तुमच्या आयुष्यातले दुःख, संकट, भय, अडचणी दूर होतील. हा उपाय तुम्ही नक्की करा. ललिता पंचमी नवरात्रीत असते. नवरात्रीत तुम्ही कुठलेही उपाय कधीही करू शकता, त्यामुळे नक्की तुम्ही हे उपाय करा. तुमच्या आयुष्यात ललिता सहस्त्रनाम आणि महिषासुरमर्दिनी स्तोत्र नक्की वाचायला सुरू करा. बघा तुमच्या आयुष्यातले सगळे तुम्हाला जी भीती आहे, भय आहे, डिप्रेशन आहे, जे काय तुमच्या आयुष्यात दुःख आहे, ते चिंता आहे, ते सगळं निघून जाईल. उपाय नक्की करून बघा, तुम्हाला पुढच्या वर्षीपर्यंत त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. अतिशय महत्त्वाचा असा हा स्तोत्राचा उपाय मी दिलेला आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.